नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सुंदर असा गळा मी दाखवणार आहे डिझाईनचा. तर बघू शकता तुम्ही, आता बऱ्याच वेळेत साड्यांमध्ये असे छोट्या गळ्याचे ब्लाऊज येतात, तर आपण त्याला मोठं कसं करायचं मी तुम्हाला दाखवते आहे. तर बघा, मी तो गळा क असा साईडला कटिंग करून घेतलेला होता आणि ह्या दुसरा गळा बघा या आकाराचा मी करून घेतलेला आहे कॅनव्हास टाकून आणि त्याला नंतर गोल्डन कलरची पायपिंग अटॅच करून घेतलेली आहे. आणि बघा, मी आता जो आपला छोटा गळा होता तो आता मी घेतलेला आहे. आता बरेचसे ब्लाऊज पी ब्लाऊज ब्लाउजांमध्ये लहान गळे येतात, तर त्याला बऱ्याचसा प्रश्न पडतो की कसे शिवायचे. तर बघा, खूप सुंदर व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी आता हा गळा तयार केलेला आहे. तर मी आता छोटा गळा, आपला डायमंड डायमंडची साडी आहे, तर डायमंड लावलेले आहे गळ्याला. तर अशा पद्धतीने त्याला ड डबल असा ठेवून घ्यायचा आहे आणि मधोमध त्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दोघं सारखं यायला पाहिजे, दोघं साईडला ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आपल्याला गळा घ्यायचा आहे, आपण जो बनवलेला आहे तो, आणि त्याच्यावर आपल्याला अस्तर घेतलेला आहे मी. अस्तरवर अशा पद्धतीने गळा ठेवून आपल्याला मार्किंग करून घ्यायची. तर गळा आपला कुठे हलायला नको यासाठी मी एक सुई सुई घेतलेली आहे आणि त्याला अशा पद्धतीने टच करून घेतले. तर अशा पद्धतीने आपल्याला गळा मार्क करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मी मार्क करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता अशा पद्धतीने असा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. दिल्यानंतर आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, मी आकार आता कटिंग करून घेतलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशा पद्धतीने मी गळा केलेला आहे ते तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजेल. तर आता मी आपण जे गळे कट केले, गळा कट केलेला होता तर त्याला असा ठेवून अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. थोडा कमी क कापडा येत होता तिथे मी थोडं जॉईन मारून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने ठेवून आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि जिथे आपले डायमंड येतात तिथे आपल्याला डायमंड काढून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली सुई मोडणार नाही यासाठी.
शिलाई टाकल्यानंतर जो एक्स्ट्रा कापड आहे मी तो आता तो आता कटिंग करून घेते आहे आणि छोटे छोटे कट मारून घेते आहे, जेणेकरून आपला तो गोल गोलाकार भाग व्यवस्थित पद्धतीने आकार येईल यासाठी. जसं मी आता त्याला उलटवून घेतलेला आहे. उलटवल्यानंतर तिथे आपल्याला एक टिप टाकून घ्यायची आहे. टिप टाकल्यानंतर आता आपण दुसऱ्या साईडला पण अशा पद्धतीने शिलाई टाकून घेऊ आणि जो एक्स्ट्राचा कापड आहे त्याला आपण आता कट करून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली डिझाईन तयार झाली. आता मी जे त्या गळ्याला गोल्डन पायपिंग वापरली होती त्याच तोच आपल्याला कपडा घेऊन आपल्याला गोल्डन पायपिंग लावून घ्यायची आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने गोल्डन पायपिंग लावून घ्यायची आहे. खूप सुंदर असा डिझाईन गळा तयार होतो. मा हा गळा माझ्या कस्टमरला खूप आवडला. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही इतका छोटासा गळा होता आणि मला किती मला छोटा गळा नको पाहिजे होता, मला मोठा गळा हवा होता. त्याचप्रमाणे तुम्ही खूप सुंदर गळा मला बनवून दिला आणि खूप युनिक आणि डिझायनर गळा मी बनवून दिला. तर त्या खूप खुश होत्या, त्यांना हा गळा खूप आवडला. तर अशा पद्धतीने मी पायपिंग तयार करून घेतलेली आहे. तर दोघं साईड दोघं साईडचे मी आता आकार बनवून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला जो गळा बनवलेला होता आपण त्याप्रमाणे बघा त्याला अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करून आपल्याला आता अशा पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. तर तुमच्या पण ब्लाऊजमध्ये जर असा छोटा गळा आला तर तुम्ही तुम्हाला मोठा गळा हवा असेल तर तुम्ही नक्की या पद्धतीने गळा बनवून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघू शकता किती सुंदर गळा तयार झाला आणि आता मी गोल्डन कलरचं बटन बनवून घेतलेलं आहे आणि त्याला लावून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही चॅनलवर न नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.